इथपर्यंत एवढं इतकी शांत आहे ना, सनीन पाजींनी सुद्धा हात लावला. हे गाईज, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात? हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा. कारण का खूप दिवसातून ब्लॉग करतोय, कारण का अशा परिस्थिती होते की आता डेली म्हणलं ब्लॉग करावं, आता करावं प्रयत्न डेली ब्लॉगचं. कारण का एक दीड दीड महिना झालं ब्लॉग केलं नाही, कारण का थोडीशी परिस्थिती अशी अनकम्फर्टेबल होती, नाही ब्लॉग केला. तर चला आता म्हणलं डेली ब्लॉग करायचा, तर आता डेली <clears throat> blog करायचा म्हणजे करायचाच आहे. चला तर आता निघालो होतो आणि आता म्हणलं चला आता 2-3 दिवस सडक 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 अख्ख्या महाराष्ट्रभर पाऊस पडतोय, सगळीकडे पाऊस पडतोय. तर आता सगळीकडे पाऊस पडतोय म्हणल्यावर आता चला ब्लॉग करावा म्हणलं. आणि पाठीमागं कोण आलं होईल बाचा मागणं हसतोय माझ्याकडे बघून ब्लॉग करताना, आहे की नाही? <laughs> तर आता चला आता नदीचा फेरफटका मारू, कारण का इथून म्हणलं होतं, कारण मी काय केलं होतं की इथं ज्यावेळेस पाणी आलं होतं तेव्हा ब्लॉक केलं होतं आणि तिथूनपासून पाणी खालीपर्यंत गेलेलं आहे, तिथपर्यंत काय त्यावेळेस ब्लॉक केलेलं नाही. तर आता म्हणलं जरा नदी खालनं फेरफटका मारून तुम्हाला पण दाखवतो पाणी कुठवर खाली गेले ना. आता पाणी लागले चढायला, जसं म्हणजे वर जसा पाऊस होईल वरच्या साईडला तसं पाणी वर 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 येत राहणार. तर चला एकदा खाली फेरफटका दाखवतो. कडवळ, कारण का इथपर्यंत पाणी असतं, इथपर्यंत एवढं सगळं रिकामं आहे. एकदा चला जाऊन दाखवतो तुम्हाला. पाणी जे असतं ते पाणी इथपर्यंत असतं. हे जे वन दिसतात, हे पांढरे पांढरे वन, हे पाण्याचे वन आहेत, कारण का इथपर्यंत पाणी असतं. तर आता सध्या जे आपण ठिकाणी उभा राहिलो, कारण का इथपर्यंत कमीत कमी छातीत इतकं पाणी असतं. जर फुल धरण भरलं त्यावेळेस 105 106% धरण भरलेलं असतं. तर चला आता हे सगळे तर रानं रिकामी आहेत, त्यामुळं हे वैरण वगैरे केलेली. पण ज्यावेळेस रान <coughs> म्हणजे पाणी येतं त्यावेळेस काय नसतं इथं, त्यामुळं काय पाण्यात काय लावायचं. <laughs> तर चला म्हणलं एकदा नदी येऊन फेरफटका मारू. माझ्या पाठीमागं <coughs> बाचा आलेला आहे. चू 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 भरपूर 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 पाणी खाली गेलेलं आहे. भरपूर, प्रत्येक वेळेसपेक्षा ह्या वेळेस पाणी जास्त खाली गेलेलं आहे. एकदा म्हणलं चला बघावं. टिटवी ओरडती, टिटवी ह्याच्यासाठी ओरडती कारण ती जर तिची पिल्लं वगैरे अंडी वगैरे असली ना, माणसं कोण असली का नाही जवळ यायला लागली किती ओरडते.
तिकडे जाऊन बसले आता. तिथनं खाली काय आता का म्हणजे पूर्ण खड्डा लागलेला आहे इथं. बघा कसं दिसतंय वातावरण हे सगळं. अजून सुद्धा आज 2-3 दिवस पावसाचं वातावरण सांगितलेलं आहे, पाऊस आहे म्हणून सांगितलेलं आहे हवामान खात्याने. आणि ये देखो भांजे हमारे आ गए. <laughs> ए टिटवे, ब्लॉक करून देते का नाही? पडशील. ए, कसे? चला चला. अरे बापरे, लय पाणी खाली गेले, भरपूर पाणी खाली गेले. तेव्हा तिथं लोकांनी चारी खणलेली होती इकडं. ती चारी इथपर्यंत पाणी गेलेलं होतं, इथपर्यंत असतं, पण त्याच्यापेक्षा आता ह्या वेळेस जास्त पाणी खाली गेलेलं आहे. बघा, इथून सगळा उतार आहे इथून, नाही का, सगळा असा उतार आहे. Risk, risk, risk. आणि हे जे मध्ये साचलेलं दिसते का, ही सगळं गाळ आहे आता, गाळ आहे, माती. आणि इथून पुढं सगळा उतार आहे चालू.
नदीचं नाव ते सांगा की.
ह्यांना माहिती आहे ना सगळे नदीचं नाव. <laughs> आता इथं पूर्ण मी नदीच्या कडेला आलोय. तर हाईट जर बघितली तर हाईट हे बघा. तर मी आता इथं उभं राहून ही ब्लॉक करतोय. भरपूर हाईट आहे, माझ्या डोक्यापासून पण जास्त हाईट आहे इथं. काय? तिथं मामाचा मुलगा आता पाईप वर वरतोय. तिथं एक <clears throat> वाळू काढणारी बोट आहे. इथं पण आता पूर्ण खड्डा आहे, इथून गाळ येते ह्या साईडला. ओय, काय रे इथं? हो, <laughs> केवढं भुयार आहे बघ इथं.
काय आहे?
खचलंय, खचलंय सगळं, हे पडायला लागले इथून. शिंपल शिक शंख.
<laughs> शिट्या वाजवायचं रे तुला हे शिट्या?
नाही.
नाही वाजवायत. आणि ह्यांच्या आम्ही लहानपणी शिट्या वाजवायचो, <laughs> लय भारी वाजतो. होय. शिंपले ही सगळं पडलेले आहेत आता इथं. आणि इथून सुद्धा तर इथून सुद्धा खाली उतार चालू झालेला आहे. इथं थोडंसं पटांगण होतं, आता इथून पण बघा आता उतार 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 आहे. ह्याच्यावरून अंदाज येईल बघा त्या पुढच्या ह्याच्यावरून. भरपूर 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 खोल आहे ह्या साईडला. चला, मोटरवाले आता खाली यायला लागले ते पाणी चेक करायला. आणि आमचे भांजे इथं पाण्यात शिंपले टाकते ते. होय, भारी वाटतंय हा? <laughs> लांब टाकले लांब. चला जाऊया घरी आता दमाने. चला बरं का, संपल्यात ना. चला आता निघूया दुकानावर, काम आहे. आणि आज छोटंसं शूट पण आहे. बघू काय म्हणतात ते. त्यांचं तर अजून काय फायनल सांगितलं नाही, कारण त्यांना मी सांगितलं होतं की एवढ्यापर्यंत होईल. त्यांचा रिप्लाय काय आलेला नाही. हो, काय होतंय ते. मी बाच्याचं नाव सांगितलं नाही का? नाही नाही सांगितलं. <laughs> त्याचं नाव आहे सनी पाजी. फुल बघा किती भारी आहे इथं. वाव. त्याचं नाव सनी आहे. सनी, सनीच ना, सनी. चला आता जाऊया दुकानावर. ह्या साईडला ह्या फुलाची झाडं बघितली, भरपूर झाडं आहेत ह्या फुलांची. ही सगळी झाडं आहेत ती फुलांची. उहू. पाजी मधमाशी हो, काय मधमाशी आहे त्याच्यावर आहे का? हे बघा, फुलातून रस काढायला आली.
या मधमाशी. कसलं वातावरण झालंय, पावसाचंच वातावरण आहे अजून पण. सगळं ढगाळ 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 वातावरण आहे, ढगाळ. चला आता जायचंय दुकानावर. आणि ही जाता जाता म्हणलं ही बघा गौरी. गौरीला काय होतंय, घरी गोट्यात बसू वाटत नाही, पाहिजे कुठे तर बाहेर हवेला फिरायला मस्तपैकी. बघा बरं इतकी शांत आहे ना, सनी पाहिजे सुद्धा हात लावला तिच्या डोक्यावर हात फिरव बघ की पलीकडनं जाऊन बघ, काय सुद्धा करत नाही. अर बेली तुला, बेली बेली बेली. घरी यायला नको म्हणते, धार बीर काढली प्या सोडली की इकडे येणार हवेला, पण घरी काय येणार नाही का. चला आता निघूया.
काय नाही, दिवसभर आता दुकानातच होतो, दुकानात बसलो होतो काम करत आणि काम करत करता करता म्हणलं कसं चला जरा काम करत करता थोडासा व्हिडिओ करा. जवळजवळ आता जवळ 6:30 वाजलेले, आता आता चौकात झालाय, पाऊस चालू, डेंजर पाऊस चालू झालाय चांगला. जोरात पाऊस आहे. हाय, जोरात पाऊस हाय.
हां जी, गुड मॉर्निंग. आता सकाळचे जवळजवळ 7:30 वाजले त्याने. आता सगळं सलग ह्या 4 दिवसानंतर ब्लॉक करतोय. ह्या 4 दिवसानंतर सलग पाऊस ही असल्यामुळं काय ब्लॉक केला नाही ना आज जरा, आणि एकाच ठिकाणी त्यामुळं काय ब्लॉक केलाच नाही. तर सकाळ सकाळ चला म्हणलं रानात जरा चक्कर मारून यावं, काय परिस्थिती आहे डाळिंबाची बघावं म्हणलं. चला जाऊया. डाळिंब कट केल्यापासून शेंड आता फुटायला लागलेलं आहे, कट केलेलं होतं. ए बघा आत्ता कुठंतरी शेंड लागले ते फुटायला. आणि लव्हाळ्यावर जे औषध मारले काय उपयोग झाला नाही, हा असंच लव्हाळा दिसतोय, काय खरं नाही. ते रे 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 रे. परत गावात यायला लागलं. हे सगळं नांगरून का आपलं नांगरून म्हणतोय, हे सगळं फणून वगैरे सगळं घ्यायचं होतं, पण काय असं लांबत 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 गेलं आणि जसं लांबलं आणि जसं ते करायचं आज उद्या करायचं म्हणलं की पाऊस आला, तसं 5-6 दिवसात पेंडिंगला पडलं आहे काम. आली आली आली.
बरं धोत्रिया धोत्र धोत्र. उपटा येतंय का? हात खराब झाले झाले तुटून निघलं. औषध मारलेलं तर ह्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी औषध मारले, म्हणजे सगळीकडेच औषध मारले आणि एका ठिकाणी उठलं तर सगळीकडे औषध मारले, फायदाच होईना. काय खरं होतं, कैसे करने का भाई, कैसे करने का. कळी लागली कळी, 4 महिने आहे तोपर्यंत कळी लागली आहे. आणि ह्या 4 दिवसात ज्या पाणी जी वाहिले, भयंकर पाणी वाहिले. आता कमी हो का, त्या तिथपर पाणी वाहिले, तिथपर कंबर इतकं पाणी वाहिले. इतका पाऊस आहे, प्रमाणाच्या बाहेर पाऊस झाला, प्रमाणाच्या बाहेर. शेतकरी आता पाऊस नको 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 म्हणायला लागले, नको नको. कुठं जळलंय तर इथंच एवढं जळलेलं दिसतंय, बाकी कुठं जळलेलं दिसेना. इथं हिरवगार, इथं हिरवगार, ही तर तसं दिसतंय. ए डुचके आईची म्हैस ही जमी. वरून पाणी येते. असंच खाली जातं. येईल बघा कुठनं तरी येईल. गिन्याला गेली आता, येईल येईल. ते एक झाड गेलेलं चाललं होतं, आलं का नाही? आलं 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 आलं. हे खाली पडलं होतं असं पूर्ण, त्यामुळं बांधलेलं आहे ती, पण आलेलं आहे. आता हे वापस आले की फणून टाकायचं सगळं, गहाण बिन सगळं काढून टाकायचं.
विहिरीतलं पाणी बघा कसं गढूळ झार झालं पाणी सगळं. वरनं पाणी येतंय, थोडं पाणी येतंय ते विहिरीतनं खाली. नाहीतर ही विहीर पावसाळ्यात अशी तुडुंब भरती, तुडुंब तुडुंब भरती आणि ते पाणी सगळं रानात जातं. यावेळेस हे नियोजन केलं जरा भारी झालं. हा, हात धुवायचा होता. पाणी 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 पाणी. नारळ कसे दिसतात आणि स्काय कसलं दिसते, वातावरण बघा, एकच नंबर. ही फ्रेम कशी वाटते, एक नंबर. क्लिक करू का एक काढला फोटो. एक अपडेट झाला आहे मोबाईल. अपडेट झाल्यामुळं इतकं भारी आहे ना, ह्यातच शूट चालू असतानाच फोटो काढता येतोय. हे अपडेट झालेलं आहे, एक नंबर. नारळ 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 नारळ. हां, असं कट केलं तर कारभारीने काय साईडला टाकलं ना, हे तर कोपऱ्यात टाकून दिलं. लव्हाळ्यावर जर कोणाला औषधाचं जर माहिती असेल ना तर सांगा बरं का. इंस्टाग्रामवर पण सांगा, तिथं <clears throat> message करा, काय अडचण नाही. आणि कमेंटमध्ये पण सांगा काय करायचं ते. जर कोणाला आयडिया असेल तर सांगा, रिक्वेस्ट आहे. त्या लव्हाळ्याचा परमनंटली इलाज करायचा आहे. हे रुचके भिंगरे आली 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 भिंगरे भिंगरे. उडी टाकला, टाकल टाकल टाकला नाही. चल लांब नेडा आणून यावा, लांब नेडा आणून यावा. आली इकडूनच आली, इकडे येईल म्हणून. काय लागलं, लईच हुशार आहे बे पिल्लू. हा, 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 हा. काय? हा हा ओ नो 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 no. चल. रे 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 रे. चले रे रे चला चला रे चला. आता काय खरं ना, बसावं म्हणलं तर आली लगेच इथं.
<laughs> असं गोंजरलं पाहिजे, असं गोंजरलं पाहिजे. हां, डोक्यावर नाही पण असं गळ्यावर गोंजरलं पाहिजे, तेव्हा हिला भारी वाटतं गळ्यावर. होय का? ए म्हशी, भिंगरी, तीन नावं पाडली ती, भिंगरी, डुचकी, म्हैस. होय. चला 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 चला. हे दोन तीन रोप राहिली ती. इथलं रोप गेलत. अगे ओ, रोप घालवलं हिच्या माईच्या गावात खुळखुळा. <laughs> या. बसलं की बघत नाही. नाही आलं ते रोप. तर मागच्या ब्लॉगमध्ये पण म्हणलं होतं, हे महालक्ष्मीचं मंदिर आहे. ओ डुचकी भिंगरी गेली घरी. कुठं कुठं मारलं ती गेले, पण काही ठिकाणी गेलं नाही, जळलं नाही. इथं बाकीचं गावात जळलं, लव्हाळा तसाच आहे. स्वीप पॉवर औषध मारलं होतं. हां, स्वीप पॉवर औषध मारलं होतं, गयच नाही. इथं बघा, इकडं पण कसं नवीन आहे आता. इथं त्यांनी हे केलेलं आहे, असंच तण होतं. त्यांनी फणून बिनून बिनून सगळं चकाचक केलं होतं. मध्ये आता त्यांना काहीतरी लावायचं होतं, ती पट्टी टाकली होती, पण पाऊस चालू झाला, काय सगळा राडा झाला. आता ह्यात 5-6 दिवसात, 7-8 दिवसात राहिलं ते आता हे तण आले. रे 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 रे. तरी रे रे रे. इथं एक झाड होतं, गेलं का? हो, हाय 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 आहे. जाम आहे. नवीन झाडं लावली होती. हो, कुठं गेलतार गेलतार गेलतार. काढायचं झाडापासून गयो तर गयो, लईच लपडा आहे परत. क्लिअर.
आले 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 आले, हिरवंगार झाली. कट केलेलं होतं. इथून फुटलं, इथून फुटलं, इथून फुटलं, इथून फुटलं, इथून फुटलं, फुटले. बरं झालं. अजून एक दोन तीन बारकी झाडं आहे ती बघायच्यात काय होतं आहे त्यांचं नियोजन. तर इथं नाही, तिथं नाही, तिथं नाही, खाली आहेत का? हां, तिथं आहे. इथं, तिथं, तिथं. लय बेकार तण आहे राव, बेकार. काय कळना, काय करावं ह्या तणाचं. आलं का? आलं, आलं, आलं. हा, हे फुटले, इथं फुटले. हां, हे पण लागले फुटायला. ह्या बुडात तण आले. ह्या बुडातलं काढून काढून तर काम लागलं सगळं. खुरपणाला तर पैसा असला जातोय ना, भयंकर पैसा जातोय खुरपणाला. ओय. लव्हाळा सहजासहजी उपटत नाही, सहजासहजी. चला. अजून एक आहे कुठंतरी. हां, इथं एक आहे. ह्याच साईडला आहे. तर चला आता जाऊया घरी. ह्यात सलग चौथ्या दिवसाचा ब्लॉग आहे हा. आणि त्याच्या आधी थोडासा नदीचा व्हिडिओ केलेला होता, थोडा दाखवला होता. आणि तीनही कनेक्ट करतोय हा ब्लॉग एकत्र करून. जेवढा झालेला आहे तेवढा करतो, कारण का म्हणजे आता हा पण जवळजवळ 7-8 मिनिटात झाला आहे, कारण का इथं आल्यापासून मी कंटिन्यू ब्लॉग करतोय, त्यामुळं हा ब्लॉग ह्या रानातला कंटिन्यू होणार झालेला आहे. म्हणजे हा रॉ ब्लॉग आहे, म्हणजे ह्यात काय एडिट म्हणजे कट काय करणार नाही, ॲज it is सगळं टाकून देणार आहे. बघ काय होतंय. लागले, लागले, लागले. 15-20 मिनिटाचा नाही, 10-15 मिनिटाचा तरी होईल सरासरी. 10-15 मिनिटाचा ब्लॉग होईल, व्हायला पाहिजे 10-15 मिनिटाचा. चला. चला, ह्या ब्लॉगमध्ये जर तुम्हाला जर काय आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन घंटाही दाबा आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. हां, आणि ह्या लव्हाळ्यासाठी जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला इन्स्टावर मेसेज करा अथवा कमेंटमध्ये सांगा प्लीज. ह्याचं एक परमनंटली विल्हेवाट लावायची. चला, बाय.